प्रश्न असा आहे की ही जी महाविकास आघाडी जी आहे, या महाविकास आघाडीचा सगळा करता धरता सूत्रधार हा नरेंद्र मोदी आहे. मी देशभराच्या राजकारणामध्ये काय करू शकतो हे असणारं 89च्या याच्यामध्ये मी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे असणारं तिथे BJPसुद्धा होती, तेव्हा त्या BJPवाल्यांनासुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे यांचे करता धरता सूत्रधार narendra modi असेपर्यंत मला एकट्यालाच लढावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. BJP एका पायावरती मैत्री करण्यासाठी तयार आहे, पण BJPबरोबर आम्हीच मैत्री करायला तयार नाहोत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं हे जे तुम्ही सगळे पत्रकार आहात, भारतीय इंटेलिजन्ससारखे आहात, त्यांचं जसं फेल्युअर आहे तसं तुमचंही फेल्युअर आहे. हे समजून घ्यायला की या सगळ्यांच्या दोऱ्या या नरेंद्र मोदीच्या हातामध्ये आहेत, तेव्हा तुम्ही लढा, याला घेऊ नका, वंचितांना घेऊ नका, हा त्यांचा डिक्टम आहे. नाही तर तिहार जेल तुमच्यासाठी मोकळा आहे.
साहेब, म्हणजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.